कराड तालुक्यातील हेळगाव येथील ग्रामदैवत श्री महागणपती यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या पारायण सोहळ्यात आज सुमारे सातशे सदुसष्ट वाचकांनी भाग घेत एक अनोखा विक्रम केला.
ऐतिहासिक श्री क्षेत्र हेळगाव श्री महागणपती करण्यात आलेल्या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यात तब्बल सातशे सदुसष्ट वाचकांनी एक
यामध्ये गावातील आबालवृद्धांसह युवक व महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
पारायणाच्या पूजा
या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यासाठी गावातील अनेक युवकांनी एकत्र येत सुमारे साडेतीनशे ज्ञानेश्वरी ग्रंथ पारायण मंडळाला भेट दिले होते.
ठरले. या विशेष वृद्ध, महिला युवकांनी सहभाग घेतला. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सातशे पन्नास वाचकांचा संकल्प होता.
या उपक्रमातून गावातील प्रत्येक घराघरात ज्ञानेश्वरी ग्रंथ पोहोचवण्याचा संकल्प या निमित्ताने पूर्ण करण्यात आला.
पारायण मंडळाला सातशे सदुसष्ट वाचक
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या, नवसाला पावणाऱ्या आणि सुमारे पावणे दोनशे वर्षांची परंपरा असलेल्या हेळगावच्या ग्रामदैवत श्री महागणपतीची प्रतिष्ठापना गणेश चतुर्थीला येथील प्राचीन शिवकालीन मंदिरात होते.
पूर्ण पारायणाच्या दोनशे पन्नास विविध पारायण मंडळांना भेट यातून प्रत्येक घराघरात ज्ञानेश्वरी पोहोचवण्याचा यशस्वीपणे
त्यानंतरच गावातील घर घरगुती गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत भव्यदिव्य पारायण सोहळ्याचे आयोजन केले जाते.
ही यात्रा
यामध्ये गावातील महिला, भगिनी व युवक मोठ्या संख्येने सहभागी होत असतात.
आलेली असून गणेश पर्यंत भव्य आणि आयोजन केले.
यात्रेच्या मुख्य दिवशी पहाटे चार वाजता श्री महागणपतीची मूर्ती पारावर ठेवली जाते.
शिवकालीन मंदिरात श्री
त्यासमोर तमाशाची गणगवळण झाल्यानंतर मिरवणुकीला प्रा प्रारंभ होतो.
गावातील घरगुती यात्रेच्या मुख्य
मिरवणुकीमध्ये टाळ, मृदुंग, ढोल ताशाच्या निनादात व गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात मिरवणुकीची सांगता होऊन ग्र ग्रामदैवत महागणपतीचे विसर्जन केले जाते.
श्रींची मूर्ती जाते. कार्यक्रम ताशांच्या गजरात गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात
ग्रामदैवत श्री महागणपतीची पूजा अर्चा व्यवस्थित व्हावी म्हणून या कालावधीत पारायण सोहळ्याचे आयोजन केले जाते.
विसर्जन. दररोजच्या प्रमाणे सकाळी हरिपाठ, ज्ञानेश्वरी वाचन, संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम होतो.
यावर्षी पारायण मंडळ, यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, विकास सेवा सोसायटी, गावातील सर्व सार्वजनिक गणेश मंडळे यांच्या वतीनं श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त पारायण सोहळ्यासाठी सातशे पन्नास वाचक बसवण्याचा संकल्प करण्यात आला होता.
उपक्रमांमध्ये यात्रा कमिटी, ग्रामपंचायत, विकास सेवा सोसायटी, सार्वजनिक गणेश मोलाचे योगदान यात्रेच्या पार्श्वभूमीवर ऑर्केस्ट्रा कुस्ती मैदानाचे
तो संकल्प शनिवारी सातशे सदुसष्ट वाचक बसवून पूर्ण करण्यात आला.
गावच्या यात्रा संपूर्ण पंचक्रोशीत चर्चेचा विषय.
पारायण सोहळ्यात दररोज सकाळी हरिपाठ, ज्ञानेश्वरी वाचन, संध्याकाळी हरिपाठ, महागणपतीची आरती, त्यानंतर दररोज कीर्तन सोहळ्याचे आयोजन केले जाते. यात्रेनिमित्त तीन दिवस विविध मंडळांच्या वतीने कोल्हापूरचा ऑर्केस्ट्रा तर यात्रेच्या मुख्य दिवशी तमाशाचे आयोजन केले जाते. दुपारी चार नंतर भव्य दिव्य कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात येते. एस एम न्यूज सातारासाठी उमेश पाटील, मसूर.